हॅलो गाईज, तुमचं स्वागत आहे Omkar bhagat या ब्लॉगवर. गाईज, आज बाप्पाचं विसर्जन आहे, ती नक्की मजा बघायला भेटेल तुम्हाला. चला कंटिन्यू राहा माझ्यासोबत. गणपती बाप्पाचंच विसर्जन आहे. आता बघा मका बेकार कसला खाली खाली एकदम मजा सगळी झाली. गाईज, आता इथं आरती होणार आहे. सगळ्यांना लास्ट सगळ्यांना लास्ट आहे. गाईज, इथं सगळ्यांना लास्ट आता आरती होणार आहे. तर विसर्जनाला बाप्पा निघल. आता मकर खाली खाली वेळ गाईज, आई बोलतो मला ब्लॉग मध्ये घेतच नाही. आता आईला ब्लॉग मध्ये घेतले.
नंतर आता मेकअप केल्यावर दिसन मी.
आता सगळे मॅचिंग करणार आहेत, तुम्हाला दाखविलच यांचा लुक. तो ना तुम्ही लुक नाही करणार.
मी पण त्यांच्या मॅचिंग आहे. ती पण आहे त्याच्यात आणलंय.
सगळे मॅचिंग, सगळ्यांना तुमचा लुक दाखविलं यांना.
बाबा सणा घे सगळे, बाबा सणा घे, बाबा सणा घे सगळे.
बाबासाहेब, हे सगळे बाबासाहेब, सगळे बाबासाहेब हे. काय आता गणपती येतले फायनली. बाहेर आता काढू आम्ही थोड्या वेळात.
अशी तुमन बाय गेली कयतीला नाताना फुलवार. अशी तुमन बाय गेली कयतीला नाता.
तमाशा.
चैन पडे ना आम्हाला.
विसर्जन होतं बाप्पा, बघू शकता तुम्ही. चालल्यात चिक थोडं इथं चिखल. गाईच विसर्जन सगळं झालं. अरे बघू शकता दोन मावशीचा सगळं विसर्जन झालं. आता आम्ही थोडा मजा मकर दाखवायचं असतं, थोडं दाखवू हे व्हिडिओ बी दाखवू तुम्हाला, एन्जॉय सोबत राहा आमच्यासोबत.
हो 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 हो.
हो हो चलो बाय. गाय तिथे एवढा फेमस झालं, सगळी माझा ब्लॉग बघायसाठी बघा अशी असल्यात. हा हे बघा एवढे खुर्च्या बिर्च्या घेऊन बसल्यात ब्लॉग बघायसाठी माझ्या. कसं वाटतं तुला?
गाईज, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
ओके, कसं वाटतं तुला गणपती गेल्याबद्दल?
दुःख होतंय.
दुःख वाटतं ना?
मग मकर सुना झालाय बघ.
आता मका अक्का सुना सुना झाले. अरे इथं आता चहा आणले, चहा बी सगळे पितात. पोली लिहिलो, चहा लिहिलो.
तुला कसं वाटतंय?
मला वाईट वाटतं गणपती गणपती बाप्पा गेले आपले. तू आली का?
हिला एक विचार.
हा बोल, कसं वाटतं गणपती गेल्याबद्दल?
रडू येते, रडू येते आम्हाला.
वाईट वाटतं? रड रडून दाखव एकदा मला.
तिथं बघितलंच नाही, तिथं रडू येत. तिथं नाही का?
तिला कुठे ते हसतं, ती हसतं असं कुठला रड.
तिथं बघत नाही तू, तिथं रडत होता.
हा बरोबर आहे, ती रडवते. मी तुम्हाला फोटोच काढायचा विसरलो, दाखवीलच
मोरया पुढच्या वर्षी.
लवकर या. इथं बघू शकता माझा ब्लॉगला बघता बघता सगळे चहा नाश्ता बिष्टा करतात. असे सिरियस बघताय काय एवढा एवढा सिरियस? पोलीच्या आहे काय बोलतं पोलीच्या? ओके.
चला आता डबल येतो. आलो जरासा. हा हा गाय इथं जेवायला घेतले आता. जेवण बिवून घेतो इथं. तिथे जेवायला बसल्यात. काय काय आहे सांग काय काय?
सगळं आहे.
हा
मम्मी, ह्यो काय आहे? कुप्पा.
उपायो आणि अजून भात मस्त. काय जेवण बिवून घेतो, नंतर भेटूया. गाईच पहिला डाव बघा कोणला गेले.
पहिला डाव दिला नाही त्याला.
मला दुसरा
हिला पहिला.
हिला नाही गेला, हिला डाव गेला.
पहिला डाव गेले पहिला. माझं फक्त एवढे पैसे जास्ती नाही.
अ, माझा आहे का? एक रुपया कोणतरी मारलाय.
थोडा कोण
अ, एक रुपया कोणीतरी मारलाय.
एक अरे मीच म्हणलं थांब.
ये मंद नुसता असला ब्लॉगर यो फुकट गेलेला.
ए मंद,
मीच म्हणलं तर मला वाटलं माझे दोन रुपये आहेत ते.
माझ्याकडे नको दाखवू.
ये व
कसाला हिरो वाटतं तू माहितीये का?
लाव.
लावलं ना अजून किती लावू
घे ना मग.
काय? चला वाईस फिरा जाऊ.
सुवर्णाची कमलेवर माला गळा, गाई रखमाबाई राणी.
लाडाची माझी बहिणाबाई, निरोप धाडला आई बापानी, ताई माझी सजली जशी गौराई.